मला दुसरं असं म्हणायचं की सन्मान्य नारायण साहेब हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आमच्या पक्षाचे खासदार आहेत आणि ही दोन्ही जिल्हाध्यक्ष मंडळी राणेसाहेबांना आपला गुरु मानतात आणि गुरु मानत असताना त्यांच्याच ते ज्या पक्षामध्ये आहेत जो राष्ट्रीय पक्ष आहे त्याच्याच पक्षाची मंडळी पडून आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत मला असं त्या जिल्हा प्रमुखांना विचारायचं आहे की ही तुमची वेगळ्या पद्धतीची गुरुदक्षिणा आहे की काय सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे यांचं जोरात या ठिकाणी सगळं काम सुरू आहे रवींद्र चव्हाणसाहेब प्रदेशाध्यक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टीची संघटना अत्यंत मजबूत आहे आणि या सगळ्या प्रकारामुळे आमचे कार्यकर्ते मात्र थोडेसे व्यथित झालेले आहेत की आपण इतकं चांगलं काम केलं निवडणुकीच्या दरम्याने आणि आपल्या संघटनेला आज हा त्रास होतो आहे त्यामुळे आता पुढची रणनीती अशी आहे की आमच्या प्रत्येक बैठकांमधून सोबळावर आपण लढून भारतीय जनता पार्टीची जी काही ताकद आहे ती सिद्ध करणे ती मित्रपक्षाला दाखवणे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उठायला लागल्यात अशा प्रकारचा कार्यकर्त्यांचा आग्रह जोरात आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल